Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरात सध्या शारदीय नवरात्रोत्सव सुरू असून आगामी काळात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम, मिरवणुका, आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची शक्यता लक्षात घेता महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(3) अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्तालय हद्दीत लागू असलेला हा आदेश 27 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते 11 ऑक्टोबर 2025 मध्यरात्री 12 वाजेपर्यंत प्रभावी राहील, अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील यांनी दिली. या आदेशानुसार काही गोष्टींवर बंदी घालण्यात आली आहे. मिरवणुका, सभा, 5 किंवा अधिक व्यक्तींचा जमाव, शस्त्रे, सोटे, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी, इजा करण्यास वापरता येणाऱ्या वस्तू, ज्वालाग्रही व स्फोटक पदार्थ, दगड फेकावयाची वस्तू, प्रतिमा, प्रेतयात्रांचे प्रदर्शन, सार्वजनिक घोषणा, असभ्य हावभाव, ग्राम्य भाषा, जातीधर्माच्या भावना दुखावणारी सोंगे, चिन्हे किंवा साहित्य, लग्न, अंत्ययात्रा यांसारख्या वैयक्तिक कार्यक्रमांना हा आदेश लागू होणार नाही. तसेच सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्व परवानगी घेतल्यास मिरवणुका, सभा, आंदोलने, निवेदने, धरणे यांना सूट असेल. पोलीस प्रशासनाने शहरातील नागरिकांनी शांतता आणि कायदा सुव्यवस्थेसाठी सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील यांनी केले आहे.